जय भीम सगळ्यांना. आज लाईव्हला कोण नाही का? जय भीम. हो भाऊ, आताच चहा झाला. तुमचा? नाही ओळखलो भाऊ मी तुम्हाला. गावडे नाही. आमचं पण झाला. कुठे राहता तुम्ही? तुम्हाला कमेंट केली होती लाईव्ह या त्यामुळे. हो, केली ते. भाऊ तुम्ही? मी अमरावतीला आणि तुम्ही? मी कल्याणमधून, कल्याणमध्ये राहते. माझं गाव दुसरं आहे, सध्या कल्याणमध्ये राहते. किनवट जवळ माझं गाव आहे. आमचं हो का? गावठी कोंबडा. तुम्ही मला कुठे बघितले का भाऊ? ओळखलं का बोलताय म्हणून बोलते.
नाही बघितलं. नाही, मला वाटलं कुठं पाहिलं असेल तर. हा कमेंट येते, जय भीम ताई, जय भीम ताई. तर मग दोन तीन दिवस झालं गॅप पडला, आज लाईव्ह घेऊन बोलू. तर आज मला संविधान विषयी बोलायचं आहे. तीनच लाईव्ह, दोन लाईव्ह झाले. संविधानाविषयी तुम्हाला काय वाटतं? बऱ्याच लोकांचं कसं असतं, व्हिडिओ बनवलं की हा बाबासाहेबांनी संविधान नाही लिहिलं.
ए लागलं का? हळती का रे?
हा
बघ
घ्या उद्यासाठी कोंबडे.
बघ.
चालेल, नक्की तिकडे आल्यावर तुमच्या
लयच मानावर ठेवायला
तुमच्या गावाकडे आले ना नक्की भेट देऊ. गावठी कोंबडा फार्म हाऊस.
मला.
कारण आता कल्याणला आहे, त्यामुळं तेवढ्या जवळ तर नाही येऊ शकत घ्यायला. तर चालतंय का ताई बोल. <laughs> हो. चला तर आज मला संविधान विषयी बोलायचंय. कुणा कुणाला संविधान विषयी बोलायचंय? काय वाटतं? अरे वा. कारण काय काय ठिकाणी व्हिडिओ टाकले की कमेंट येतात, हा बाबासाहेबांनी नाही संविधान लिहिलं, त्यांनीच लिहिलं, त्यांनीच लिहिलं. संविधान एकच नंबर आहे आपल्या भारतात. हो भाऊ, एकच नंबर आहे, पण काही लोकांना कसं वाटतं संविधान म्हणजे बाबासाहेबांनी लिहिलं ह्या जातीचे ते, त्यामुळे मग त्यांना लवकर पचत नाही ना. लोक हे जाणून घेत नाहीत की संविधान म्हणलं की त्या जातीच्या लोकांनी त्यांनी लिहिलं, पण आपल्यासाठी काय अधिकार आहेत किंवा आपण काय यातून घेऊ शकतो ते नाही बघणार.
हो, आपल्याला पटतं. हा ना, मग जे आपल्याविषयी अधिकार आहेत ते आपण जाणून घेणं पहिलं गरजेचं आहे. अन्याय झाला तर बोलणार की हो ना. हा, अन्याय झाला तर बोलणार संविधान खराब आहे. पण त्याचा वापर करते आपणच चुकीचं आहे हे नाही बघत. मध्ये चैत्यभूमीला मी गेलते त्यावेळेस तिथं व्हिडिओ टाकला होता. खूप लोक आलते, खूप गर्दी झालती. तर एकाने कमेंट केली की आपल्या देशात देवभक्त खूप आहेत. हो भाऊ, नक्कीच आहेत, पण आपल्याला कोणाच्या भावनेला नाही ठेस पोचवायची. पण कसं जे संविधान आहे किंवा ह्या जातीचे म्हणून नाही बघितलं पाहिजे, आपल्याला त्यात अधिकार आहे काय आहेत ते बघितलं पाहिजे. आणि तर एका भाऊनं कमेंट केली की हा हे कचरा पसरवायला येतात. म्हणजे त्या व्यक्तीविषयी किंवा त्या महापुरुषाबद्दल आपल्याला काही माहित नसतं आणि आपण लगेच उठून एखादी चुकीची कमेंट करायची. बाबासाहेब म्हटलं आहे देवावर अवलंबून राहणं. हो, पण समजणार नाही लोकांना लवकर. आपले लोक असो किंवा दुसरे, जे त्यांच्या मनात आहे ते करायचं तेच करतात. आपण कितीही सांगू. आयतं तर सगळ्यांनाच भेटतं, पण ज्या महामानवाला वर्गात बसू दिलं जात नव्हतं, तर तिथून शिक्षणाचा प्रवास, मुलं आपल्यासाठी समाजासाठी चार गमावली. त्यानंतर काही लोकांना एवढं पचत नाही की त्यांनी संविधान लिहिलं. काय तर काल कमेंट आली ती काय त्या वाजपेयी कोणी तर लिहिलं बोलत होता, त्याचं नाव पण आहे. त्याला रिप्लाय दिला की ते तुझे पप्पा असतील म्हणून त्यानं तुझ्यासाठी लिहिलं, आमच्यासाठी तर फक्त बाबासाहेबांनी लिहिले समाजासाठी. ताई, मी पोल्ट्री फार्म सोबत ग्राहक सेवा केंद्रात पण काम करतो. हो भाऊ, छान काम करता तुम्ही. कारण जेवढं होईल तेवढं आपल्याकडून समाजसेवा पण झाली पाहिजे आणि आपलंही काम केलं पाहिजे. कारण कित्येक लोक आहेत की फक्त बोलतात, हा मी समाज करतो, मी हे करतो, ते करतो, पण समोर तर तसं काहीच दिसत नाही. होत.
आतापर्यंत बर चला आपल्या जय भीमाला सगळ्यांना विचारते कोण कोण जे लाईव्ह बघते ना त्यासाठी. तर रोज लाईव्ह नाही भाऊ, असं एक दोन दिवसातून घेते. म्हणजे ह्याच्या आधी कधी लाईव्ह नाही घेतलं, पण आता चायनल काय झालं का नाही ना झालं अजून. आपला वॉच टाइम कंप्लीट नाही ना, त्यामुळं नाही झालं. ब्लॉग बनवून नाही टाकले त्यामुळं नाही झाला. मध्ये थोडे प्रॉब्लेम होते, शिवण क्लासचे ते जात होते, व्हिडिओ टाकत होते ज्यावेळेस टाइम भेटेल त्यावेळेस, पण ब्लॉग नाही बनवून टाकले, त्यामुळं वॉच टाइम कंप्लीट नाही झाला. आता मग रोज लाईव्ह या, लवकर पूर्ण होईल. हो भाऊ. माझं थोडं बाकी आहे. हो बोला. चैत्यभूमीला कोण कोण गेलं सहा डिसेंबरला? चला ताई तू कोंबड्या. हो भाऊ ठीक आहे. <laughs> कोंबड्याला गिऱ्हाईकाला भाऊच्या पुन्हा भेटेल. हा चालेल भाऊ. चैत्यभूमीला कोण कोण आलता सहा डिसेंबरला? कमेंट करून बोला, म्हणजे जेणेकरून मी पण पुढचं बोलेन. एक दोन दिवसात मी संविधान विषयी ब्लॉग बनवून टाकल. खूप लोकांच्या मध्ये ते संविधान विषयी लय गैरसमज आहे, त्याविषयी मला ब्लॉग बनवून टाकायचे. आता बोलले तर आता एक पण कमेंट आली नाही अजून. जय भीम.
खूप लोकांचं काय होतं, ज्यावेळेस लाईव्ह घेते त्यावेळेस येत नाहीत, मग नंतर ब्लॉग बघतात, कमेंट करतात. पण आता जर लाईव्हला जर बोललं तर मग मला पण समजेल. जय भीम. बरं, कमीत कमी हे तर सांगा, चहा पाणी झालं का तू? चालेल, तर मी उद्या किंवा परवा संविधानविषयी ब्लॉग बनवून टाकते. नक्की बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जय भीम, जय संविधान.